किती दमता तुम्ही? या एका वाक्याची माणसाला एवढी भूक असते हे सांगता येणार नाही. दहा माणसांचा स्वयंपाक करून दमलेल्या बायकोलाही एवढं एकच वाक्य हवं असतं आणि कामावरून परतलेल्या नवऱ्याला पण. व्यक्तीचं मोल समजण्यासाठी एक तरी व्यक्ती गमवावी लागते किंवा मग कमवावी लागते. माणूस सर्वात जास्त एकाच ठिकाणी हरतो, ते म्हणजे गेलेलं प्रेम आणि ठेवलेला विश्वास. माणूस मस्त असला की प्रथम डोळे हसतात आणि डोळ्यांना आनंद अनावर झाला म्हणजे ओठ लपतात. समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातली मोजकीच लोक आपल्याला समजून घेतात. माणसांना योग्य मार्गदर्शन नको असतं, अनुकूल सल्ला हवा असतो. शिक्षणाचा उपयोग माणूस स्वतःच्या विकासाऐवजी दुसऱ्याचा आवाज बंद करण्यासाठीच जास्त वापरतो. चूक नसतानाही केवळ वाद टाळावा म्हणून घेतलेली माघार हे संयमाचं फार मोठं प्रतीक आहे. ज्याच्या जीवनातल्या मागण्या संपल्या तो सम्राटच. यशस्वी कथा वाचू नका, त्यातून केवळ संदेश मिळतो. अपयशाच्या कथा वाचा, त्याने यशस्वी होण्यासाठी कल्पना मिळते. मनापासून खळखळून हसणाऱ्या चेहऱ्याला फक्त सौंदर्य असतं, वय नसतं. घराला आणि माणसांना सौंदर्याचा स्पर्श आणि जाणीव कायम हवी. अंधारातल्या प्रवासासाठी आपण कायम कुणाचा तरी हात शोधत असतो आणि आपलाही हात असाच कुणाला तरी हवा असतो. अहंकाराचा साधा अर्थ, आपली दखल घेतली जावी, आपल्या उपस्थितीचं परिसराला भान असावं इतकाच असतो. म म्हणजे मरेपर्यंत आणि न म्हणजे नष्ट. मरेपर्यंत नष्ट होत नाही ते मन. सर्व काही गमावलं तरी एक गोष्ट तुमच्याजवळ राहतेच, ते म्हणजे भविष्य. कुणाची कितीही मोठी चूक असली तरी ती आयुष्यापेक्षा आणि नात्यापेक्षा कधीच मोठी होत नाही.
फारसं हसवणारा विनोद जरी नसला तरीही साध्या विनोदाला खूप वेळ हसण्याचं एक वय असतं. काहीतरी लपवायचं असलं म्हणजे फार हसावं लागतं. डोळे आणि स्पर्श शब्दांपेक्षा छान बोलतात. वार्धक्यातलं सर्वात मोठं दुःख म्हणजे ते तुमच्या सदिच्छेची अडवणूक करतं. सद्भावनेला सुद्धा ऐपत लागते, शारीरिक आणि आर्थिक. आयुष्यात एक वेळ अशी येते जेव्हा प्रश्न नको असतात, हवी असते ती फक्त साथ. माणसाने समोर बघायचं की मागे यावरच पुष्कळसं सुख दुःख अवलंबून असतं. मीठ कशातही टाकलं तरी ते खारटपणा सोडतं का? वापरायचं किती ते आपल्यालाच ठरवावं लागतं. आयुष्याची चव ही ज्याची त्याने सांभाळायची असते. अडचणीच्या वेळी धाव ठोकत कुणी आलं की त्या क्षणी वाटतं जगात मैत्रीच खरी, व्यवहार साफ खोटा. आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला काढून टाका. संकटं ही क्षणभंगूर आहेत, त्यांचा सामना करा. आठवणी या चिरंतर आहेत, त्यांना हृदयात साठवून ठेवा. अहंकारात आणि संस्कारात एवढाच फरक असतो. नेहमी इतरांना चुकवण्यात आनंद मानतो त्याचं नाव अहंकार, आणि नेहमी स्वतः झाकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो त्याचं नाव संस्कार. आपणासही व पु काळेंचे हे प्रेरणादायी विचार आवडले असतील तर अशाच नवनवीन विचार, गोष्टी, काव्य ऐकण्यासाठी आपलं कथाष्टक हे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे आम्ही अपलोड केलेल्या नवनवीन गोष्टी आपणापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. आणि कमेंटमध्ये आपले अभिप्राय नक्की कळवा, यातून आम्हाला नवनवीन चांगल्या गोष्टी बनवण्याची प्रेरणा मिळते. आजच्या दिवशी इतकंच, पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत आपला दिवस शुभ असो. धन्यवाद.